नमस्कार भक्तांनो, ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोमवती अमावस्या कथा महत्त्व व्रतविधी संपूर्ण माहिती सांगणार आहे. नमस्कार भक्तांनो, आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सोमवती अमावस्या व्रताचे महत्त्व, त्यामागील अतिशय चमत्कारी कथा आणि हे व्रत कसे करावे, काय लाभ होतात याबद्दल संपूर्ण माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेला उपाय अत्यंत फलदायी आहे. सोमवती अमावस्या म्हणजे नक्की काय हे आपण जाणून घेऊया. ज्या अमावस्येच्या दिवशी सोमवार येतो त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. हा दिवस विशेषतः स्त्रियांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी व्रत केल्याने पतीचे आयुष्य वाढते, वैवाहिक जीवन सुखी होते, सौभाग्य टिकून राहते, घरातील नमा नकारात्मकता दूर होते. सोमवती अमावस्या कथा आता आपण ऐकूया. प्राचीन काळी एका गावात एक अतिशय गरीब पण पतिनिष्ठ स्त्री राहत होती. ती आपल्या पतीवर अतिशय प्रेम करत होती. काही काळानंतर तिचा नवरा गंभीर आजारी पडला. तिने अनेक उपचार केले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी तिच्या पतीचा मृत्यू झाला. ती स्त्री पूर्णपणे कोलमडून गेली. ती गावाबाहेर असलेल्या वडाच्या झाडाखाली बसून रडत होती. तेवढ्यात तेथे एक महात्मा आले. त्यांनी त्या स्त्रीचे दुःख जाणून घेतले आणि म्हणाले, आज सोमवती अमावस्या आहे. जर तू श्रद्धेने वडाच्या झाडाची पूजा केलीस, उपवास केलास आणि मनापासून प्रार्थना केलीस तर ईश्वर तुझ्यावर कृपा करतील. त्या स्त्रीने महात्म्यांच्या सांगण्याप्रमाणे उपवास केला. वडाच्या झाडाला कच्च्या सुताने फेरे मारले. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. तिची शक्ती इतकी शुद्ध होती की ईश्वर प्रसन्न झाले आणि एक अद्भुत चमत्कार झाला.
तिच्या पतीला पुन्हा प्राण प्राप्त झाले. त्याच दिवसापासून सोमवती अमावस्या व्रताची परंपरा सुरू झाली. सोमवती अमावस्या व्रत विधी काय आहेत ते आता आपण ऐकूया. या दिवशी व्रत कसे करावे ते पाहूया. पहाटे स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्य असल्यास उपवास करावा. फळाहार चालतो. वडाच्या झाडाची पूजा करावी. हळद कुंकू फुले अर्पण करावीत. कच्च्या सुताने वडाला सात किंवा अकरा फेरे मारावेत. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी मनापासून प्रार्थना करावी. सोमवती अमावस्येचे लाभ काय आहेत ते आपण आता ऐकूया. पतीचे आरोग्य चांगले राहते. संसारात सुख शांती नांदते. स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभते. मानसिक ताण कमी होतो. ईश्वराची विशेष कृपा मिळते. भक्तांनो, सोमवती अमावस्या व्रत हे केवळ एक परंपरा नसून श्रद्धा, विश्वास आणि भक्तीचे प्रतीक आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय देव जय देव.